जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणारी महिला आता अटकेत. प्रकरण मिटवण्यासाठी 3 कोटींच्या खंडणीची केलेली मागणी 1 कोटी घेताना रंगेहात पकडलं. औरंगजेबाच्या कबरीच्या वादाच्या पार्श्वभूमीवर NIA team संभाजीनगरात दाखल. सूत्रांची माहिती. खुलताबाद परिसराची पाहणी. जालना परभणीमधील हालचालींवरही लक्ष. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू मारहाणीमध्ये मृत्यूला पोलीसच जबाबदार असल्याची माहिती, तर न्यायदंडाधिकाऱ्यांच्या गोपनीय अहवालामध्ये हा ठपका. समृद्धीवरचा प्रवास महागणार. 1 एप्रिलपासून टोलमध्ये 19% वाढ. वाहन चालकांच्या खिशाला लागणार कात्री. छावा सिनेमामुळे नागपूरमध्ये हिंसाचार. मौलाना शहाबुद्दीन रिझवी यांचा आरोप. अमित शहा यांना पत्र पाठवत केली छावावर बंदी घालण्याची मागणी.